शहर विकास आघाडीचे उमेदवार सुशांत नाईक यांच्या प्रचार रॅलीला प्रभाग क्रमांक 17 मध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रॅली दरम्यान मोठ्या संख्येने शहर विकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅलीत शहर विकास आघाडीचे नेते राजन तेली, शिवसेना उपनेते संजय आगरे, शिवसेना माजी संपर्क प्रमुख संजय पारसेकर, राजू शेट्टी तसेच शहर विकास आघाडीचे उमेदवार संकेत नाईक, जयेश धुमाळे आदी उपस्थित होते. यावेळी कन्हैया पारकर, तात्या निकम, मेहुल धुमाळे, साई मोरिये, गुरु मोरिये, संदेश जाधव, मयुरी नाईक, प्रतीक्षा साळसकर, मिलन म्हस्कर, संतोष सावंत, रणजित धुमाळे, नंदिनी धुमाळे, रुपेश आंबडोसकर, ललित घाडीगावकर, अमोल लोके, उदय सरपे, रवी भंडारे, अरुण परब, आबू मेस्त्री यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी उपस्थिती दर्शवली.
आमच्या दोन प्रचार फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. वॉर्ड क्रमांक 17मधल्या कनकनगरमधल्या दोन फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आज आम्हाला जेव्हापासून चिन्ह मिळालेलं आहे नारळ, तेव्हापासून लोकांचा प्रतिसाद जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रमाणात मिळत आहे. लोकांपर्यंत निशाणी आधीच पोचलेली आहे आणि जनता सांगत आहे की तुमची निशाणी नारळ आहे आणि हा शुभ संकेत या निमित्तानं सर्वजण देत आहेत आणि जिंकण्याचा शुभ संकेत देत आहे. त्यामुळे चांगल्या प्रकारची आजही आम्ही सुरुवात केलेली आहे या रॅलीला. त्यांनी आरोप करावेत नाही, त्यांनी आरोपांची उत्तरं कशाला देत नाहीत? ते फक्त पैसे वाटण्याचं काम कशाला करतात? त्यांनी खरं म्हणजे ह्या आरोपांना उत्तर दिलं पाहिजे होतं, कारण तुम्हाला सत्तेत असताना विरोधक प्रश्न विचारणारच ना, आणि तुम्ही पैसे खाल्ले हे लोकांसमोर आलेलं आहे आणि तेच तुम्ही खाल्लेले पैसे वाटत आहात आज. त्यामुळे तुम्हाला जर जनतेने आणि आम्ही जर प्रश्न विचारले तर तुम्हाला मिरची जमवायची गरज नाही. ते काय खरं असेल ते सांगा जनतेला, आणि फक्त पैसे वाटून मतं घेण्याचं काम जे तुम्ही करताय आतापर्यंत हे तुम्हाला जनता ओळखलेली आहे आणि हे पूर्ण जिल्ह्यात काम चालू आहे त्यांचं. त्यामुळे ह्या अनुषंगाने जर असं जर कोण सांगत असेल की आम्ही आरोप करतोय, तर उत्तर काय, गप्प काय आहेत? तोंडाला चिडीचूप कशाला लागलेली आहे सगळ्यांच्या? आरोपाचं खंडन करा, आम्ही करतोय तर. किती आरोप, किती कॉन्ट्रॅक्ट घेतले, किती ठेकेदार आहेत, एकाच ठेकेदाराला किती मोठे कामं दिली आहेत, त्याच ठेकेदाराच्या घरातून पैसे वाटप करण्याचं काम चालू आहे तुमचं. तोच ठेकेदार आहे ना, एकच ठेकेदार आहे, त्याच्या घरातनं पैसे वाटण्याचं काम चालू आहे. मग त्या गोष्टीला तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या आरोपाला तुम्ही उत्तर द्या. तुम्ही जे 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 ठेके घेतलेले आहेत, 2.5-2.5 कोटीचा धबधबा बांधला आहे तुम्ही, आर्टिफिशियल धबधबा, तो चालू आहे का आता? 86 लाखाचं तुम्ही 400 स्क्वेअर फूटचं टॉयलेट बांधलं, ते आता काय अवस्थेत आहे? किंवा त्याचं एस्टिमेट एवढं का कोणी फुगवून घेतलेलं होतं? असे अनेक भ्रष्टाचार. 900 कोटीच्या प्रकल्पाचं काय झालं आतापर्यंत?
900 कोटीचा प्रकल्प तुम्ही एजी डॉटर्स आणणार असता, तो लोकांना भूलथापा देऊन केलेला होता ना, तो कुठे आहे प्रकल्प आता? त्या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आलेल्या आहेत. तुमच्या भूलथापांना लोक, जनता बळी पडणार नाही आता आणि तुम्हाला घरी बसवल्याशिवाय राहणार. नगरपालिकेचं एक फुटपाथचं टेंडर निघालं होतं 2.5 कोटीचं. ते जागेवरती 2.5 कोटीचं टेंडर पण नाही आहे आणि फुटपाथ पण नाही आहे. त्याच्यामुळे हा फुटपाथ गेला कुठे? चोरीला गेला की काय? फुटपाथ बांधण्याचं टेंडर काढलेलं ना तुम्ही, तो चोरीला गेला की काय? अशा पद्धतीचं कनकनगरवासियांना फसवलं गेलेलं आहे. त्यामुळे हा फुटपाथ कुठे गेला याचा शोध आम्ही येत्या 4 तारीख नंतर लावणार आहोत की हा फुटपाथ कुठे गेला याचा शोध लावणार आहोत त्याच्यानंतर.
प्रचार रॅलीत उमेदवार सुशांत नाईक यांनी विकासाभिमुख भूमिका मांडत नागरिकांशी संवाद साधला. रॅलीमुळे प्रभागात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.